खंड़नी प्रकरणात आणि खंडणी प्रकरणात आणि संतोष देशमुख यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे वाल्मिक करार आपण बघतोय की सध्या तो एसआयटीच्या ताब्यात आहे पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन तपासण्यात यावेत खर तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते आक्रोश होता पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीला एक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक करार आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहेत ते त्या आश्रमातून निघालेले आहेत खर तर नाशिक जिल्हा हा बीड नगर याच्या जवळ आहे महाराष्ट्रात आहे एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी आणि सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा वाल्मीकरार करार पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी दोन ते दिव... तीन दिवस आधी म्हणजे या जानेवारी दोन हजार पंचवीस ला सीआयडीचं पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि सीआयडी चे पथक गेल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे तिथे दिसलेले परंतु सीआयडीच्या पथकाने हे पुढे का सांगितलं नाही किंवा ते दर्शनासाठी आले होते असं दाखवलं गेलं का हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला याचा तपास जो आहे तो गृहमंत्र्यांनी केला पाहिजे मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन कारण ज्या महिलांनी माझ्याकडे ही तक्रार दिलेली आहे त्या महिलांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा तिथे जे कोणी प्रमुख आहेत त्या आश्रमाचे मोरे त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उघडकीच येणार नाही आणि या संदर्भामध्ये वाल्मिक कराड जो आहे करारने मागच्या वर्षी देखील या आश्रमात का जे काही चुकीचे प्रकार घडत होते या संदर्भात जानेवारी दोन हजार चोवीस ला त्यावेळेला साहेब मुख्यमंत्री होते आणि तेव्हा सह्याद्री गृहात जी आहे त्या संदर्भात बैठक लावलेली होती मध्यस्थी केलेली होती शिंदेसाहेबांनी त्याच्यामध्ये जास्त लक्ष दिलं नाही परंतु त्यावेळेला सुद्धा वाल्मीकरांनी मध्यस्थी केली होती आणि मला वाटतं की तेच उपकार फेडण्यासाठी त्याला आश्रय दिला असेल परंतु जिथं आश्रय दिला जातो त्यांच्यावरही गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे परंतु आमच्याकडे माहिती येऊ पर्यंत पोलिसांना हे का कळलं नाही सीआयडीचं पथक गेल्यानंतर जर त्यांना कॅमेरे दिसलेले आहेत सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये फुटेज दिसतं तर बाहेर का सांगितलं जात नाही ते तपासात का घेतलं जातं रस्त्यावर आक्रोश आहे महाराष्ट्रात या प्रकरणाची मोठी चर्चा आहे निर्गुणपणे हत्या केलेल्या आरोपीला अशा ठिकाणी ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे ते आध्यात्मिक स्थान जरी असलं तरी त्यांना पाठीशी घालता कामा नये कारण याच्या आधी आपण राम रहीमनी काय केलं हे बघितलेलं आहे आसाराम बापूंकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं हेही बघितलेलं आहे आणि ज्या महिलांनी आमच्याकडे तक्रार दिली त्यांनी जे दिंडोरीचे प्रमुख अण्णा मोरे ज्यांना गुरुमाऊली म्हटलं जातं त्यांच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारी माझ्याकडे दिलेल्या आहेत त्याचे आणखीन काही पुरावे आल्यानंतर त्या संदर्भामध्ये मी रितसर पत्रकार परिषद घेणार आहे तुमच्याकडे ला जो आश्रम आहे त्याचे मठाधिपती श्रीराम खंडेराव मोरे म्हणजेच गुरुमाऊली म्हणून ओळखलं जातं जे टीव्हीवर सुद्धा आपण अनेक वेळा मार्गदर्शन किंवा सोशल मीडियावर आपल्याला मार्गदर्शन करतात त्यांना अण्णासाहेब मोरे या नावाने ओळखलं जातं स्वामी समर्थ प्रतिष्ठान किंवा स्वामी समर्थांच्या नावाने हा आश्रम आहे त्र्यंबकेश्वरलाही त्याचं एक गुरुपीठ आहे आणि या आश्रमामध्ये वाल्मी करार आणि विष्णू साठे यांनी फरार असताना जो आहे तो आश्रय घेतलेला होता महिलांचं जे लैंगिक शोषण आहे ते या मठाचे मठाधिपती अण्णासाहेब मोरे यांनी अनेक भक्त महिलांबरोबर केलेलं आहे माझ्याकडे तीन महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत त्या तीनही महिलांनी माझ्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे आणि या मठाचा मोठा विस्तार असल्यामुळं अनेक राजकारणी अनेक मंत्री या मठाच्या भक्त असल्यामुळं तुम्ही जर याच प्रकरणात कुठेही तक्रार दिली तर तुमचे तुकडे करून फेकून देऊ अशी त्या महिलांना जी आहे ती धमकी दिलेली आहे त्यामुळे त्या महिलांनी त्यांचं कुठंही नाव न सांगण्यास सांगण्याला जी आहे ती मला मनाई केलेली आहे परंतु असे जे कोणी मठाधिपती आहेत मला वाटतंय की त्याचे अनेक पुरावे त्या महिलांकडे आहेत त्या संदर्भात मी वेगळी पत्रकार परिषद घेईन कदाचित माझ्याकडे जे ऑडिओ आणि व्हिडिओ येतील तेही आपल्याला ये जे आहे ते पत्रकार परिषदेमध्ये दाखवेल